सातपूर गणेश रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ आज सकाळी भीषण अपघात घडलेला आहे आणि दुचाकीच्या धडकेत आठ वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झालेला आहे. सदर चिमुकलीची ओळख नविका नेरकर वय वर्ष आठ अशी असून ती स्विमिंग करून आजीसोबत घरी जात असताना हा प्रकार घडलेला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असून नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. आजीसोबत दुचाकीवरून जात असलेल्या नविका नेरकर यांना मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेनंतर ही चिमुकली रस्त्यावर पडली आणि ट्रकचे चाक थेट तिच्या डोक्यावरून गेलेलं आहे. या भीषण धडकेने नाविकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. घटनेनंतर काही काळासाठी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले आहेत. त्यांनी जमावाला शांत करत ट्रक जप्त केलाय. ट्रक ड्रायव्हर फरार झालेला आहे. बारा चाकी टाटा ट्रक असून एम एच सतरा बी डी पाच शून्य शून्य पाच हा नंबर असून त्याच परिसरात असलेल्या डिकेट मॉल असल्यामुळे त्या परिसरातील नागरिकांचे संबंधित परिसरात खूप ट्रॅफिक जाम झाले होते. वेळोवेळी महानगरपालिकेला तसेच संबंधित प्रशासनाला परिसरातील नागरिकांच्या वतीनं स्पीड ब्रेकर टाकण्यासाठी अनेक वेळा निवेदन देण्यात आलेलं आहे. मात्र या प्रशा निवेदनाची प्रशासनाच्या वतीनं कोणतीही नोंद किंवा दक्षता घेतली जात नाही. या संपूर्ण घटनेला मनपा प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे महेंद्र शिंदे यांनी केलेला आहे आणि ही घटना संपूर्ण सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली असून संबंधित फरार ड्रायव्हरचा शोध सुरू आहे. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.